चला शिडीकडे गर्दी नको, चला खाली. चला चला शिडीकडे गर्दी नको, चला.
तभी तो मैं ना
ऐड किया था तभी.
सर, सर्वप्रथम आपलं नाव?
अ, माझं नाव पराग विजय भुमरे आणि खेतवाडी खंबाटा लेन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ खेतवाडीचा राजा याचा मी एक कार्य करतो.
सर, ज्याच प्रकारे खेतवाडीच्या राजामध्ये आपल्याला स्वरूप पाहायला मिळतं, बाप्पाचं रूप असेल, देखावा असेल, या संदर्भातली माहिती काय सांगाल? नेमकं याचं वैशिष्ट्य काय आहे आणि नेमकं कशी आपल्याला इथं
अ, आपली मूर्ती तर अ, विष्णुरूपी आहे. अ, गरुड, आपण गरुड पुराण या कथेवर आपण एक मूर्ती साकारलेली आहे आणि त्याचं हे वैशिष्ट्य आपण जे संकल्पना जी केली आहे त्याच्या मागचं हे सांगते.
गरुड पुराण आम्हाला बनवायचं कारण, माझं नाव आहे संतोष भिकू खळे, गल् गल्लीचा कार्यकर्ताच आहे. आणि ॲक्च्युली गरुड पुराण बनवण्याचं आणि ही मूर्ती बनवण्याचं एक कारण होतं की आजच्या ज्या जगामध्ये जे काही वाईट घडतंय किंवा लोकांचा एकमेकांवर विश्वास उडालेला आहे आणि या गोष्टी गरुड पुराणामध्ये आहेत, त्या मानाने आम्ही गरुड पुराण करण्याचा विचार केला आणि गरुड पुराणप्रमाणे आम्ही ती मूर्ती साकार केलेली आहे. आता या गरुड पुराणमध्ये जे दाखवल्याप्रमाणे आम्ही हे चित्र काढलेले आहेत. त्याच्यामध्ये काय दाखवलं आहे की एखादा माणूस अ, पैशाच्या लोभापायी लोकांना लुटतात, जशा स्कीम्स वगैरे काढतात आणि लोकांना फसवतात आणि पळून जातात वगैरे, तर त्या लोकांना गरुड पुराणमध्ये काय शिक्षा आहे, तर तसं आम्ही त्यांना ते दाखवलंय. नंतर जन्म मृत्यू किंवा मृत्यूनंतर माणसाला कसं यमदूत वगैरे असं ते घेऊन जातात त्याचं पोस्टर्स केलेले आहे. त्या तिसरा पहिल्या याच्यामध्ये दाखवलं आहे की गरुड पुराणमध्ये पाप पुण्याचं एक हे केलं जातं आणि जेव्हा पापी माणूस असतो तेव्हा यमदूत कसं त्यांना शिक्षा करण्यासाठी नरकात घेऊन जातात, ते पूर्ण आम्ही असं पब्लिकला दाखवलंय जेणेकरून तुम्ही पाप करू नये किंवा पाप केल्यानंतर तुम्हाला काय त्रास होईल या गोष्टीचं, म्हणजे ज्यातून लोक चांगले शिकतील आणि त्यातून मग लोक सत्कर्माला लागतील, हेच आमचं मोटिवेशन या मंडळाच्या तर्फे.
सर, आपण Maharashtra त पाहिलं असेल आणि कुठेतरी अं, दुर्घटना असतील किंवा एक अत्याचार असेल, बरेच काही घटना घडताना आपल्याला सामोरे जात आहे.
बरोबर.
कुठेतरी याला धरूनच लोकांना एक चांगला संदेश देण्याचा उपचार आपल्या मंडळाने घेतला का? तरुण पिढी असेल.
हा, आमचं दरवर्षी मंडळाचा हाच एक हे असतो की आपल्याकडून जेवढं लोकांना समजवता येईल किंवा जे काही लोक अत्याचार आहे किंवा बलात्कार वगैरे होतात आहे किंवा चोऱ्या होतात आहे, तर ते लोकांना सांगा समजवायचं काम आमचं चालतं की देखाव्याप्रमाणे की हे असं देखावा केल्याने ते लोक जरा व्यवस्थित सुदृढ होतात किंवा आम्ही असं नाही म्हणत की सगळेच होत, पण ॲटलिस्ट जेवढे येतात त्यातून पन्नास टक्के लोक सुधारले तरी मंडळाचा मोठा वाटा असं आम्हाला वाटतं. त्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये दाखवलं बघा, जन्म मृत्यू आहे, जे चा म्हणतात की ऐंशी हजार योनीतून जेव्हा माणसाला जन्म मिळतो त्यानंतर तो माणसाचा जन्म मिळाल्यानंतर त्यांनी ते सत्कर्म करावं, त्याच्यामध्ये त्या पोस्टरमध्ये दाखवलं आहे. त्यानंतर विष्णुरूपी त्यांना आशीर्वाद वगैरे देतात आहे. इथे कसं दाखवलं आहे आम्ही की म्हणतात ना की निरपराध लोकांचा हत्या करतात, का करतात की पैशापायी, की खंडणी वगैरे आहे किंवा काय तर नाही मिळालं किंवा एखादं दुसरंच कारण असेल तर त्याची हत्या केली जाते, तर मग त्याचं काय गरुड पुराणमध्ये शिक्षा आहे हे एवढं आम्ही त्यांना दाखवण्यात आलेलं आहे.
अं, सर, खेतवाडीचा राजा या गेल्या अनेक वर्षापासून बाप्पाचं आगमन करत असतो. यंदा जे काही आपला देखावा दाखवण्यात आला, नेमकं ती संकल्पना कशी सुचली आणि आता नागरिकांचा किंवा गणेश भक्तांचा याला कशा प्रकारे प्रति- प्रतिसाद आहे आपल्या मंडळाला किंवा या सर्व देखाव्याला?
आता हा कसा पहिला दिवस आहे, अजून प्रतिसाद तर लोकांना सगळं तसं आवडलं. आम्हाला विचारतात पण आहे की एवढं छान बनवलं आहे तुम्ही, पण याचं काय आहे? मग आम्ही त्यांना सांगतो हे गरुड पुराणमधलं एक आम्ही एक टॉपिक उचलला आहे आणि लोकांच्या भल्यासाठीच की जेणेकरून ते शिक्षण ते बघून शिकतील आणि आपलं काय अपराध करणार असेल किंवा सत्कर्मी किंवा देवाचं नाव घेऊन ते आपल्या स्वतःला सेफ करतील, हेच आम्ही त्यांना सांगत असतो.
अं, सर, शेवटचा प्रश्न करतो, युवा पिढी असेल किंवा अं, गणेश भक्तांना आपण काही संदेश देऊ इच्छिता का आजच्या या आपल्या मंडळाला?
बोल. नाही नाही
एक चांगला संदेश, जसं की आपण कुठे घटना होऊ नये, अपघात टाळा वगैरे.
नाही, एक तुम्ही जे प्रश्न विचारला ना, जसं तुम्ही एक प्रश्न विचारला की मागे काहीतरी झालं आता बॅकड्रॉपवरती, तर झालं असं होतं की आमच्या ऑलरेडी आहे ना ते डॉक्टर स्ट्राईक झाली होती. तर त्याबाबत आमचे जे डॉक्टर्स आहे तर त्यांच्याबरोबर आमच्या बोलणं झालं होतं. तर तिकडे आमची एक कल्पना चालू होती. तर ॲक्च्युली जे इकडे आहे ना, इकडे एक फोटो तसा लावला आहे की जर तुम्ही स्त्रियांचं शोषण केला, आता त्यांचा आता बलात्कारचे केसेस भरपूर आले, तर त्याची सजा काय आहे गरुड पुराणामध्ये ते आम्ही इकडे दाखवून दिलं आहे. तर आणि तुम्ही जसं म्हणता तुमचे ते प्रश्न आहे की युवाला आम्ही काय संदेश देतो, तर अं, युवाला धर्मासाठी आम्ही प्रेरित करतो, पण असं आहे की कधी कधी अधर्म न होय त्याची एक खात्री पाहिजे. तर म्हणून या वर्षीचा आमचा जे संदेश आहे की आपण धर्माचे खूप करतात, आपला रामाच्या मूर्ती म्हणणं, काशी विश्वनाथ, आपण धर्माचे खूप करतो, पण असं आहे की हे करताना आपण कुठल्या चुकीने अधर्माचा मार्ग नाही, कारण आपण हरिनाम घेणं हेच आपलं मूल अर्थ आहे. कारण की आपण चांगलं करणार इकडे तर आपल्याला मोक्षाची प्राप्ती होणार. तर हे युवांना आम्ही संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे.
मंडळ तेवढं तेच करतं.